नमस्कार शेतकरी बांधवांनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पंचवीस कांदा गाड्यांची आवक आहे. शेतकरी मित्रो, आपल्याला जर मोबाईलवर कांदा बाजारभाव असं जर तुम्ही टाकलं, आजचे कांदा बाजारभाव, त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कृषी क्रांती म्हणून येत आहे, त्याला जर तुम्ही टच केलं तर तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातलं कांद्याचे बाजारभाव त्यामध्ये दिसून येतात, तर ते पण पाहत जा. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन जे कांदे आहेत ते बावीस रुपये तेवीस रुपये असे विकले गेलेले आहेत. तर एक नंबर कांदा म्हणून सरासरी हा सतरा अठरा एकोणीस वीस असा विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा आज सोलापूर बाजार समितीमध्ये चौदा पंधरा सोळा असा विकला गेलेला आहे. तर तीन नंबर कांदा हा शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. एकूणच कांदा मार्केट हे आवक कमी असून देखील वाढत असताना दिसत नाही, मात्र भविष्यात नक्कीच मार्केट वाढेल. नमस्कार.